अल्लीपूर येथील यशवंत कनिष्ठ महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष दोन हजार चार पाचच्या दहावीच्या बॅचच्या स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्राचार्य रवी कोठेकर अध्यक्षस्थानी होते, तर माजी शिक्षक तुकाराम खाडे, शिक्षक वाटखेडे, शिक्षक क्षीरसागर, शिक्षक लोहकरे, शिक्षक बाकडे आणि अजय जयस्वाल उपस्थित होते. सुमारे पंचावन्न माजी विद्यार्थी या सोहळ्यात सहभागी झाले. अनेक वर्षानंतर पुन्हा क्लासरूम मध्ये एकत्र येऊन जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. कार्यक्रमात कलाविष्कार, सत्कार व मनोगत सादरीकरणे झाली. कार्यक्रमाचे संचालन प्रदीप खत्री तर आभार प्रदर्शन मंगेश कलोडे यांनी केले. या आयोजनासाठी नितीन चंदनखेडे, गणेश भट आणि मंगेश कलोडे यांनी विशेष मेहनत घेतली. maharashtra T V twenty four करिता सतीश काडे, वर्धा.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी Nagpur का भव्य शोरूम. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध. इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur. आपण पथविक्रेता किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठीच आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी maharashtraत नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजेच Girnar urban credit cooperative society limited Nagpur आपल्यासारख्या होतकरू पतविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. एक लाखापर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्राची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पतविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना कर्ज उपलब्ध. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar urban credit cooperative society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच Girnar urban credit cooperative society limited Nagpur, Nandanvan main road, state bank समोर, नंदनवन, Nagpur. संपर्क nine eight nine zero four zero one seven double eight.